pavbhaji चा कलर बघू शकता तुम्ही, टेक्स्चर आणि त्याची कन्सिस्टन्सी खूप मस्त होती. आणि त्यासोबत जे भाजलेले हे पाव आहेत ना, खूप मस्त लागतात. तर हे दोन तीन पद्धतीने भाजायचे, खूप टेस्टी लागतात भाजीसोबत. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. pavbhaji करण्यासाठी मी एक वाटी मटार घेतलेले आहे, म्हणजेच हिरवे वाटाणे छान त्याला स्वच्छ धुवून टाकलेले आहे. इथे एक ते दीड आलू घेतलेला आहे, मी छिलून घेतला आणि त्याचे काप केले. नंतर एक बीट टाकलेला आहे, ते पण छान स्वच्छ धुवून काप केलेले आहे आणि कलर छान येतो, त्यामुळे आवर्जून नक्की टाका. आणि मुलं खात नसतील तर अशा प्रकारे pavbhaji मध्ये तुम्ही वापरा. तर इथे आता थोडी शिमला मिरची टाकली, थोडीशीच टाकायची, एक दोन चम्मच वगैरे. नंतर इथे कोबी टाकलेली आहे एक वाटी, एक ते दीड वाटी. नंतर कोथिंबीर टाकली आणि छान याला अंगापुरतं पाणी टाकायचं आणि दोन ते तीन शिट्ट्या हाय फ्लेमवर घ्यायच्या आणि दहा मिनटं लो फ्लेमवर शिजू द्यायचं. त्यामुळे असं केलं ना तुम्ही की pavbhaji मस्त अशी शिजल्या जाते, त्यामुळे पुन्हा पुन्हा तुम्हाला शिजवायची गरज पडणार नाही. तर तीन शिट्ट्या हाय फ्लेमवर घ्यायच्या आणि लो फ्लेमवर दहा मिनटं शिजवून घ्यायचं. आता बघू शकता कुकर थंड झालेला आहे आणि आपण आता याला उघडणार आहोत. आणि भाज्या बघू शकता छान अशा शिजलेल्या आहेत. फक्त याला काय करायचं आता, स्मॅशर घ्यायचं किंवा डाळ घोटणे असेल त्यांनी करा. माझ्याकडे हे स्मॅशर आहे तर यांनी करते, पटकन होतात, शिजल्यानं भाज्या की पटकन होते. तर बघू शकता मस्त असं स्मॅश झालेलं आहे आणि कलर बघू शकता आत्ताच छान असा रेड आलेला आहे बीटमुळे. आता याला आपण तडका देणार आहोत, त्यामुळे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये दोन बुटले तेल टाकलं आणि बटर टाकलेलं आहे. बटर टाकते थोड्या वेळाने, तर तुम्ही बटरमध्ये सुद्धा करू शकता, पण मी हे दोन्ही यूज कर करते, एवढं बटर नाही आहे. तर याला छान गरम होऊ दिलं. गरम झाल्यानंतर यामध्ये शिमला मिरची टाकायची आपल्याला. शिमला मिरची आपल्याला शिजवताना कमी टाकायची, म्हणजेच एक दोन चम्मच वगैरे, आणि यामध्ये चांगली वाटीभर वगैरे शिमला मिरची छान स्वच्छ धुवून बारीक काप केलेले आहेत. याला छान एखादी मिनिट परतून घ्यायचं. याला एकदम लालसर किंवा पाणी एकदम नाही शिजवायचं, बस थोडंसं एखादी मिनिट शिजलं भरपूर झालं. नंतर यामध्ये दोन ते तीन कांदे टाकलेले आहेत बारीक चिरून, एकदम चॉप केलेले आहेत आणि चॉप करूनच टाका, ते छान लागतात. तर याला छान आता एक दोन मिनटं असंच परतून घेऊ आपण.
बघू शकता मस्त असं परतून झालेलं आहे. यामध्ये आता आता आपण टाकणार आहोत टोमॅटो. तर टोमॅटो बारीक चिरून घ्या, मी असेच थोडे मोठे वगैरे कापलेले आहेत, तुम्ही छान असे बारीक कापून घ्या. आणि नंतर टाकणार आहे अद्रक लसूणची पेस्ट. टोमॅटो छान शिजू दिले आपण, नंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे एखादी चम्मच आणि छान त्यालासुद्धा एकजीव परतून घ्यायचं. परतून घ्यायचं एक ते दोन मिनटं, कारण की छान एकजीव झाला पाहिजे मसाला. आता बघू शकता मस्त असं जे आहे ना सगळे जे भाज्या आहेत त्या शिजलेल्या आहेत. यामध्ये आता आपण दोन चमचे pavbhaji मसाला टाकणार आहोत. नंतर मग एक चमचा हळद आणि नंतर मग दोन ते अडीच चमचे मी तिखट टाकलेलं आहे. तुम्ही या स्टेजला दोन चमचे तिखट आणि एक एखादी चम्मच वगैरे काश्मीरी लाल मिर्च टाकू शकता. आणि तिखट तुम्ही आपल्या स्वादानुसार कमी जास्त केलं तरी चालेल, काही हरकत नाही. आणि मुलं वगैरे असतील तर थोडं तिखट कमीच करा, मुलं खाणार नाही. आणि या याला छान शिजवून घ्यायचं, थोडं लो फ्लेम करायची जेव्हा आपण तिखट हळद वगैरे टाकत असतो, मसाले टाकत असतो त्यावेळेस. आणि छान बघू शकता एकजीव झालेले आहेत मसाले. आणि मग टाकलेला आहे एक चम्मच धनिया पावडर, स्वादानुसार न मीठ टाकलेलं आहे. आता याला सुद्धा छान असं मिक्स करायचं, एकजीव करायचं आणि छान मसाले असे शिजवून घ्यायचे. आता मसाले छान शिजलेले आहेत, बघू शकता तुम्ही एक ते दोन मिनटं साधारण लागतील याला लो फ्लेमवर. आणि नंतर याच्यामध्ये जे आपण भा pavbhaji चं जे बॅटर शिजवून घेतलेलं आहे ते टाकायचं आणि ते सुद्धा सगळं टाकून एकजीव मसाले करून सगळे मसाले एकजीव करायचे आणि नंतर मग त्याला दोन मिनटं तसंच शिजू द्यायचं तेलामध्येच. बघू शकता सगळं एकजीव केलेलं आहे. आता याला जे आहे ना थोडंसं आपण काय करणार आहोत की याला दोन मिनटं शिजू दिलेलं आहे, छानपैकी असं तेलामध्येच शिजू द्यायचं. नंतर मग आपण जे आहे ना पाणी सोडून घ्यायचं याला तेलामध्ये शिजवल्यानंतर. पाणी बघू शकता पहिले थोडं सोडलेलं आहे, नंतर मग याला छान पहिले मिक्स करायचं. आता बघू शकता थोडं जाडच कन्सिस्टन्सी आहे, तर याला जे आहे ना पुन्हा आपण पाणी सोडणार आहोत, कारण की ही भाजी कसं आहे थंड झाल्यानंतर पुन्हा गाडी येते. तर आता मी यामध्ये पुन्हा थोडं पाणी सोडणार आहे, कारण की एवढी जाड कन्सिस्टन्सी नको आहे आपल्याला. त्यामुळे पुन्हा अर्धा ग्लास पाऊण ग्लास तरी मी पाणी सोडलेलं आहे. आणि गरम पाणी टाकलं तर अजूनच चांगली गोष्ट आहे. याला छान उकळू द्यायचं. आता बघू शकता कन्सिस्टन्सी बरोबर आहे आणि उकळी येणार आहे. आता उकळी बघू शकता मस्त अशी आलेली आहे. आणि उकळी आल्यानंतर पहिल्यांदा उकळी यायची राहते तेव्हा हाय फ्लेम ठेवायची आणि उकळी आली की एकदम लो फ्लेम करायची आणि याला असंच पाच मिनटं छान असं शिजू द्यायचं. म्हणजे त्याच्यातलं जो काय म्हणतो आपण कळली पाहिजे, pavbhaji नाही का कळली पाहिजे, तर ते पानचट लागणार नाही. तर याला छान पाच मिनटं असं शिजू दिलेलं आहे आणि pavbhaji बघू शकता एकदम रेडी आहे. अशी पटकन pavbhaji होते, हेल्दी आहे. सगळ्या भाज्या आपण टाकलेल्या आहे. बीट मेन म्हणजे मुलं खात नाही, माझा मुलगा तर बीट खात नाही, त्यामुळे मी असंच टाकून देते. आणि आता शिजल्यानंतर बस बटर टाकून घ्यायचं आणि गॅस बंद करायची. बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे. काश्मीरी लाल मिर्च टाकली नाही तरीसुद्धा. आता भाजी रेडी आहे. आता आपण पाव कापून घेणार आहोत आणि पाव बघू शकता तुम्ही फ्रेश आहेत एकदम, खूप मस्त पाव होते. आणि तुम्ही पण असेच पाव घेऊन या. आणि आता आपण जे आहे ना ताव्याला थोडं बटर लावणार आहोत. बटर लावलेलं आहे आणि त्याच्यावर थोडीशी जी आहे ना pavbhaji टाकायची. जर तुम्हाला अशी असे पाव भाजलेले नसतील आवडत ना तर तुम्ही नका भाजू अशा प्रकारे, पण छान लागतात. मला आवडतात असे पाव भाजलेले. आणि वरूनसुद्धा थोडंसं बटर लावायचं आणि मागून त्याला असं पलटून घ्यायचं आणि मागूनसुद्धा त्याला छान शेकून घ्यायचं आणि अशा प्रकारे पाव आपले भाजला जाईल. आता दुसऱ्या प्रकारे बटर लावायचं तव्यावर आणि पाव जे आहे ना अशाच जे आहे ना भाजून घ्यायचे, थोडं आलटून पालटून. जास्त नाही भाजायचे आपल्याला, एकदम क्रंची नाही करायचे आहे, ते नरमच छान लागतात भाजीसोबत. तर बघू शकता पटकन भाजल्या जातात. जस्ट टाकायचे आणि एका दोन ते तीन सेकंदानंतर लगेच पलटवायचे, नाहीतर ते एकदम जळले की चांगले लागणार नाही. तर अशा प्रकारे पावसुद्धा छान असे भाजून घ्यायचे. मस्त पाव भाजून झालेले आहेत. आता आपण pavbhaji सर्व करूया. छान पाव टाकलेले आहेत आणि इकडे आता टाकणार आहोत आपण भाजी. आहा, कलर बघू शकता सुंदर असा आलेला आहे. pavbhaji जेव्हा आपण बंद केली त्यानंतर मग मी पाव भाजले आणि नंतर थंड झाल्यानंतर थोडीशी बघू शकता तेव्हाच त्याचा कलर बघू शकता किती मस्त आलेला आहे. खायला खूप सुंदर झाली होती. Simple but sober but tasty अशी ही pavbhaji खूप मस्त झाली होती. जास्त काही लागत नाही त्याला. आणि त्यावर निंबू पिळायचं आणि मस्तपैकी असं जे आहे ना त्यावर बटरचा तुकडा टाकायचा. वाह, एकदम मस्त लागते गरमागरम pavbhaji भाजी आणि त्यासोबत एक पाव मसालेदार. तर कोणाला आवडते रेसिपी ही नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते चॅनलवर त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन लगेच मिळून जाईल आणि तुम्ही रेसिपी जे आहे ना मिस करणार नाही. त्यामुळे अशीच pavbhaji करून बघा आणि मस्त खा. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.